नमस्कार महाराष्ट्र. इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. पिंपरी चिंचवड शहरात कॉपीमुक्त अभियान प्रभावीपणे राबविणार आयुक्त शेखर सिंह यांचा निर्णय. कॉपीमुक्त अभियान सन फेब्रुवारी 2025च्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्याअंतर्गत व माननीय शिक्षण मंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता बारावी व दहावीच्या बोर्ड परीक्षा कॉपीमुक्त, भयमुक्त व निकोप वातावरणामध्ये सुरळीत पार पाडाव्यात असे निर्देश देण्यात आलेले आहेत. या निर्देशाच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासन व शिक्षण मंडळ यांच्याकडून काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. या सूचनांनुसार पिंपरी चिंचवड महानगरपालिका माध्यमिक शिक्षण विभागाच्या वतीने मनपा हद्दीतील परीक्षा केंद्रांवर माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत परीक्षा कॉपीमुक्त, भयमुक्त व निकोप वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी माननीय सहाय्यक आयुक्त, माध्यमिक शिक्षण विभाग व माननीय शिक्षणाधिकारी, माध्यमिक शिक्षण विभाग यांचे नियंत्रणाखाली 5 भरारी पथकांची नेमणूक करण्यात आलेली आहे. सदर भरारी पथकांमार्फत मनपा हद्दीतील संवेदनशील व असंवेदनशील परीक्षा केंद्रांवर प्रत्यक्ष भेटी देऊन काही गैरप्रकार होऊ नये यांची दक्षता घेतली जाणार आहे. पिंपरी चिंचवड मनपा हद्दीमध्ये एकूण HSC board परीक्षेकरिता एकूण 33 परीक्षा केंद्रे असून 25,700 विद्यार्थी व SSC board परीक्षेकरिता एकूण 48 परीक्षा केंद्रे असून 28,500 विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत. तसेच पिंपरी चिंचवड मनपा अंतर्गत कार्यरत असणाऱ्या 18 माध्यमिक विद्यालयातील मराठी माध्यमाचे 2300 विद्यार्थी व उर्दू माध्यमाचे 500 असे एकूण 2800 विद्यार्थी SSC board परीक्षेकरिता प्रविष्ट झालेले आहेत. सर्व परीक्षा केंद्रांच्या केंद्राध्यक्षांना प्रत्येक परीक्षा हॉलमध्ये CCTV कॅमेरे लावण्यासंदर्भात सूचना देण्यात आलेल्या आहेत. ज्या केंद्रावरती गैरप्रकार घडतील किंवा गैरप्रकाराला उद्युक्त करणारे तसेच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष गैरमार्गाचा वापर करणाऱ्यांवर महाराष्ट्र Prevention of Malpractices Act 1982 अंतर्गत दखलपात्र व अजामीनपात्र गुन्हा दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांनी दिली. N मराठी न्यूजसाठी मुख्य संपादक नितीन कालेकर, पुणे.